नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शिमगा. शिमगा चालू होऊन 4-5 दिवस झालेत आणि पाचव्या दिवशी आमच्याकडे येते आमच्या ग्रामदैवताची पालखी आणि आज पाचव्या दिवशी आमच्या घरी पालखी येणार आहे. त्यासाठी आमचे सगळे मंडळचे कार्यकर्ते आलेले आहेत. हे बघा, आमच्या सगळ्या वाडीतील पोरं जमलेली आहेत. आम्ही चाललो आता पालखी आणायला. कुठे चाललो पालखी आणायला? तांबटवाडीत. तर आता आमची जी ग्रामदैवताची पालखी आहे ना, ती दुसऱ्या वाडीत आहे. ती तिकडून आज आमच्याकडे आहे. इकडे बघा, सगळेजण बरेच जमलेत, अर्धे पुढे गेले. तिकडे सगळे आपले भाऊ जमलेत. आज सगळे चाकरमानी आहेत आणि आजच्या या शिमगोत्सवाला आमच्या सगळेजण जमा झाले. तर आम्ही चाललोय आता पालखी आणायला तांबटवाडीमध्ये. इकडं नारायण मामा पण आलेला आहे आणि इकडे भरपूर ऊन आहे. तर आता बघा, शिमग्याच्या दिवसात ऊन असे पडले ना ऊन की सगळ्यांचे पाय वगैरे भाजतायत.
अरे शॉर्ट आणायचं.
तर आम्ही आता डायरेक्ट पालखी जिथे तांबटवाडीमध्ये पालखी आहे ना, तिकडे जाणार आहोत. तिथे जाऊन तुम्हाला भेटणार आणि मग तिथून पुढचा आजच्या व्लॉगमध्ये आमच्या ग्रामदैवताच्या पालखीचं दर्शन तुम्हाला घ्यायला मिळणार आहे. चला जाऊया डायरेक्ट पालखीच्या ठिकाणी. तर इकडे बरीच मंडळी गेले पुढे. तर आता आम्ही सगळे चाललोय परत पाठून. अजून तासभर तरी जाईल पालखी सगळी घरं त्या वाडीत होईपर्यंत. आता तिथून मग आम्ही घेऊन येणार पालखी आणि संध्याकाळी पालखी पुन्हा एकदा सानेवर जाणार. तर आता ऊन बघा किती. आता कासलाच्या भातात वातावरण एवढं तापलं नाही. इकडे सगळं कातळ आहे.
तरवाल पडली.
इकडे बघा, वरती सगळं जंगल आहे, झाडं भरपूर असतात. आता इकडे भातशेती होते सगळी छोट्या छोट्या तोंडातून, ती सध्या बंद आहे. पावसाची इकडे भातशेती असते.
तर आता पालखी आमच्या इकडं दिलेली आहे. बरोबर 3 वाजता पालखी आम्हाला मिळाली आहे. यावर्षी थोडी लवकर आलेली आहे पालखी आमच्या इथे, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस येते त्यावेळेस येते टायमात येते, पण आता यावेळेस 3चा टायमिंग होता आणि बरोबर 3ला आम्हाला पालखी मिळाली आहे. पाठी बघत असाल तर पालखी आता आमच्या मेटकरवाडीत जात आहे. फायनली यावर्षी लवकर पालखी निघाली. पालखीचा उत्साह जोरात आहे. बरेच चाकरमणी पण आलेत आणि आता पालखी खांद्यावरती घेतलेली आहे सगळ्यांनी. एक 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 बघा. पुन्हा एकदा इथं अंकू भाऊ आपला सगळे पोरं सगळे आता घेऊन चालले. आणि या वर्षीचा निशाणाचा मान समर मेटकर यांनी घेतला. समर बघा, हाबूकडे असेल आता पूर्ण पालखी जाईपर्यंत तुझ्याकडे. हा, किती जण, किती जण? राजवीर पण आहे. आणि आता हे परत निशाण सांभाळायला लहान पोरांची कामं असतात, म्हणजे कामगिरी असते. ते बरोबर जिथे जिथे पालखी जाते तिथे तिथे निशाण फिरवत असताना वेगळीच मजा असते. आम्ही पण लहानपणी जाम निशाण फिरवले. पालखी ज्या ज्या घरी जाणार त्याच्या घरी निशाण उचलून न्यायचं, तिथे नैवेद्य दाखवायचं, नैवेद्य घ्यायचं. आता हल्ली पैसे पण द्यायला लागतात. किती? हा, जे स्वइच्छेने देतात ते लहान पोरांचं एक मजा असते, हौस असते. आणि या निशाणाचा एक मान असतो. ते लहान पोरं त्या निशाणाला खांद्यावर घेऊन प्रत्येक पालखीसोबत जात असतात प्रत्येक घरामध्ये. आणि आता बघाल ना तर सगळ्या चाकरमणी आमच्या आहेत ते आता जोशात आहेत. यावर्षी दुपारची आले, 2 वर्षानंतर दुपारी पालखी ना. ऊन पण आहे बरंच, पण तो जो जोश आहे ना पालखी खांद्यावर घ्यायचा, ते एक वेगळाच जोश असतो. शिमग्याचा जोश. इकडे बघा प्रतीक वगैरे आहे तिथं. आणि आपल्या ग्रामदैवताची पालखी आपल्या वाडीमध्ये एंटर झालेला आहे.
आता सगळेजण आम्ही आता पालखी घेऊन चाललो आहे वाडीमध्ये. तर अर्धे जण पुढे गेलेत, तर फुल बरेच जण असणार आहेत. सगळे चाकर म्हणे हे सगळे मुलं आहेत, ते सगळे मुंबईवरून खास पालखीसाठी आलेले असतात. आणि इकडे बघा आमच्या ग्रामदैवतेचं दर्शन इकडे चालू आहे. जेव्हा वाडीत पालखी येते ना, पहिले काळकाई मंदिरमध्ये पालखी येते भेटीसाठी. आणि आता परत आज आमच्या वाडीत जेव्हा पालखी आली ना, तेव्हा पुन्हा एकदा काळकाई मंदिरामध्ये पालखी घेऊन हातभेटीचा एक नारळ दिला जातो. आणि आता तेच पहिली पालखी मंदिरात जाणार आणि मग नंतर सगळ्या वाडीतली घरं घ्यायला सुरुवात करणार. जेव्हा आमच्या तीन वाडीत पालखी येते तेव्हा पहिल्यांदा सकाळीच येते. परत आमच्या इथं आल्यावरती पण एक हातभेटीचा नारळ दिला जातो. आणि आता कालकाई मंदिरमध्ये आता निशाणाला पालखी जेव्हा घरी बसते ना, तेव्हा प्रत्येकाच्या घरी निशाणाला नैवेद्य दाखवलं जातं. आणि इकडे लहान मुलं ढोल आणि निशाण घेऊन आता हाबूने तिकडून येऊन इकडे निशाणाला नैवेद्य दाखवला, तर इकडे निशाण आणि ढोल असणार आहे.
पाहिजे तो
पालखी ज्या ज्या घरी बसते. ए भाई, आमचे पैसे जमले 40 रुपये.
किती
मी निशाणावाल्यांबरोबर आहे.
म्हणजे कमिशनवाला आहेच वाटते.
निशाणी ढोल म्हणजे काय, आम्ही आमच्या टाइम कमिटी आहे.
आपण माझी पोरा, आमची पोरा करायची.
अरे बा, मी भैरीच्या देवाला जे निशाणी ढोल मी घेऊन जाणार, असं काय करतो?
हा बघा.
हा मग त्यांना इथं फक्त वाडीत पुढे जाते होते आम्ही हो ना. आम्ही मला बोलतात तू ये आमच्यात, आपण करू. 5 हिस्से आहेत आमचे, फुल धमाल आहे आमचा. जवळपास 7 ते 8 घरं झाले आहेत घेऊन. आणि आता पालखी आले आमच्या मामाच्या घरी. अंकुने खान घातलाय. पालखीचं आगमन झालेलं आहे आणि भावाने पाय धुतलेत पालखीचे.
आणि इकडं सुधीर मामाची बघा पालखीची तयारी किती चालू झाली, एकदम फुल गोंड्यांची फुलांची तयारी. यंदा पालखी डायरेक्ट. आणि यावर्षी साहिलने पहिल्यांदा पालखीला खान घातलेला आहे. इकडं बाय पण आहे. आणि हे बघा भाई साहब साहिल. आणि इकडे आबूने पण यावर्षी पहिल्यांदा खान घातला पालखीला. इकडे सुधीर मामा आहे. कडक 9 थरांची कडक सलामी साहिल मेटकर कडून. जड आहे काय पालखी? जड आहे नाही? हा येईल आता जड. आणि इकडं सुधीर मामाने पाय धुतलेत आणि मामी आरती करते. आणि आता
भागुजी मेटकरांच्या घरी आलाय. सालाबादाची खरा नावाची का काय तुझी वटी भरली, ती वटी तू मान्य करून घेशील. त्यांच्या धंद्याला त्यांच्या मुला माणसात सर्वात सुपतीचे आले विघ्न दूर करशील, सर्वांना सुखाची ठेवशील. नवसाला पावशील. हर हर महादेव.
पालखी घेतल्या संदीप मामाने आणि आता पालखी चालले.
तर फायनली आता बऱ्यापैकी घरे घेऊन झालेले आहेत. आणि इकडं बघा रोहिणी आमच्या निशाण घेतलेला आहे. इकडे समोर ढोल वाजवतोय आणि सगळेजण आता पालखी घेऊन खांद्यावरती आता दुसऱ्या घरात चालले आहेत. आत्ता बहुतेक पालखी वरती जाणार आहे परत मामाच्या इथे. आणि प्रेमने खांदा घातलाय म्हणजे प्रेमकडे पालखी येणार आहे. तर आत्ता पालखी परत एकदा वरती आले, एक घर खाली घेतला, त्याच्यानंतर आता परत वरती आले.
थांब थांब, आत घे तिकडे, आत घे.
तर मामाकडे आले पालखी आणि इकडं बघा इकडं चालू आहे चहाचा कार्यक्रम. तर मोहिनी आले, मोहिनीने सगळ्या ज्या पालखीवर आहेत ना त्यांना चहा ठेवलाय. आणि इथे बरेच जण येऊन सारखे फ्रीज उघडत होते. मी बोललो काय आहे काय आहे बघूया बघूया. तर हे बघा हे असं आहे, फ्रीज सगळं भरलं इथे. असं सगळं पेप्सी वगैरे आहे.
वैरी विजय शिकवले तू काय बोलतो देवाला?
चाकरमान्यांचं काहीतरी डिस्कशन चाललंय. ते पालखीसोबत फिरतायत, पण तिथे ज्या घरात जातात ना जे भेटेल ते खातात. आता गाजर चोरली नाही तिथे. मेन चोर हा आहे, तोंड बघा. आणि नंतर हा आहे. आणि आता पालखी जी आले ती मामाकडे आल्या, म्हणजे बंधू मामाकडं, आणि प्रेमने घातलाय खांदा पालखीला. बघूया. इथं यजमाने बघा आमचं योगेश भाव, इथं बंधू मामा फुल फॉर्म मध्ये, कमिटी फुल फॉर्म मध्ये.
आज तुझ्या देवात तुझ्या बरोबर देव दिवस फिरतोय तर देवा तुझी काका खाना नाही काका तुझी वटी बनली आहे, ती वटी तू मान्य करून घेशील, त्यांच्या धंद्याला त्याच्या मुला माणसा सर्व सुख देशील, आले विघ्न दूर करशील, त्या लेकराला सर्व कुटुंबाला सुखाची ठेवशील, नवसाला पावसाचा समजा त्यांना.
तर आता आमच्या या चौकातले घरं घेऊन झालेले आहेत. आता देव चाललेत पाटीकडच्या वाडीत. बऱ्यापैकी अर्धी घरं झालेली आहेत घेऊन. हे बघा, संध्याकाळचे 6 किती वाजले माहिती आहे का? 5:50 झाले, 6 वाजलेत आणि आता पालखी पाठीकडे चालली आहे. चौकातली घरं घेऊन झालेली आहेत सगळे. बराच पब्लिक आहे, सकाळचं पण येतं तेव्हा पण येतं. इकडं बघाल ना, सगळे चाकरमनी, मुंबईकर, गाववाले सगळे एकत्र आलेले आहेत. इकडं पालखी उत्सव जोरात चालू आहे. अजून बरीच घरं आहेत, म्हणजे जवळजवळ 10-15 घरं असतील. अजून 1-2 तास तरी लागतील. पोरांचा ढोल आणि निशाण घेऊन फुल मजा चालू असते, जयघोष चालू असतो देवाच्या नावाने. भैरी केदाराचं चांग भलं. प्रत्येक जण आहे ना चाकरमनी ह्या पालखीसाठी आपला मुंबईचा जो रोजचा दिनक्रम असतो तो सोडून म्हणजे आवर्जून पालखीला उपस्थित राहत असतो. वर्षांदेव आपल्या घरी येत असतो, तो जोश वेगळा असतो, जो तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पण बघत असाल. आता देव बसलेत संतोषच्या घरी.
नाही नाही. तर अशा रीतीने सगळी घरं घेऊन झाल्यानंतर आमच्या इथं पालखीचा थोडक्यात एक छोटासा वेणा निघतो, म्हणजे पालखी नाचवली जाते चौकात. ती पालखी नाचवल्यानंतर आता सगळेजण या वर्षीच्या ग्रामदैवताच्या आपल्या गावात, वाडीत, आपल्या घरात जेव्हा देव येतो तेव्हा दर्शन घ्यायला आता थोडीशी गर्दी झाली. सगळेजण आपला या वर्षीचं शेवटचं दर्शन घेतात आणि या सगळ्या सुखदुःखांचे गाऱ्हाणे त्याच्यासमोर मांडत आहेत. आणि आता या वर्षीचा आमच्या वाडीतला शिमगा समाप्त झालेला आहे. तर.